नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही घरी आलो आहे आणि आज म्हणजे बंगला बांधल्यापासून गेटचं काम केलं नव्हतं, तर ते करायला दिलं होतं, तर ते कंप्लीट झालंय ना, तर आज ते बसवायचं आहे. तर मग त्यासाठी आम्ही घरी पण आलोय आणि छान असा पाऊस आहे, इतकं सुंदर वातावरण आहे. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
आम्ही शहापूरवरून घरी यायला निघालो होतो आणि कसं होतं, ते गाव आहे, आजूबाजूला अजिबात कसलीच दुकानं वगैरे काही नाही आहेत आणि आम्हाला संध्याकाळी खूप उशीर होणार होता, आम्हाला माहिती होतं. म्हणून मग आम्ही जाताना म्हटलं यांना काहीतरी खायला घ्या, कारण मग भूक लागते आणि तस्मय पण सोबत आहे, तर त्याला पण सारखं काही ना काहीतरी असं लागतं, तर म्हटलं त्याला पण खाता येईल असं. तर गाडी थांबली, दुकानात गेले तेव्हा अजिबात पाऊस नव्हता आणि येताना बघा त्यांना बाहेर थांबावं लागलं, भरपूर मोठा असा पाऊस आला होता. मग नंतर कमी झाला, मग पटकन ते आले, कारण तस्मय पण मागे लागून गेला होता त्यांच्यासोबत. त्याला तर काय भरपूर असं फिरायला असेल तेवढं कमीच असतं. तर आम्ही निघालो होतो. मग मी बॅक कॅमेऱ्यानं म्हणजे फ्रंट कॅमेऱ्यानं थोडंसं शूट केलं, म्हटलं बघावं कसं वाटतंय म्हणून. असं मी कधी शूट केलंच नाहीये, तर म्हटलं यावेळेस बघूया म्हणून मी एक थोडासा छोटासा असा व्हिडिओ करून बघितला, तर मला पण छान वाटलं, म्हणजे क्लिअरिटी वगैरे पण मस्त वाटली. तर मग ते पण थोडंसं शूट केलं आणि आम्ही रील्स वगैरे पण मी गाडीत बसल्या बसल्या केल्या आणि मग असं करत करत आम्ही छान असं घरी पोहोचलो. आणि इतकं सुंदर असं पावसाळ्यात तर सगळ्यांनाच आवडतं आणि छान असं मी एक दोन रील पण बनवल्या आणि आम्ही घरी पोहोचलो. पण आता तिथे गेटचं काम करायला घेतलंय म्हणून मग बॅक साईडला घरांच्या बाजूला अशी रिकामी जागा होती, तिथेच गाडी लावली आणि आम्ही पाठीमागच्या गेटनं आतमध्ये आलो. तर हे लोक लवकरच आली होती आणि मग त्यांचं काम चालू होतं. तर ज्यांच्याकडे दिलं होतं तो संदीप दादा, मग ते दोघं जण टेरिसवरती गेले होते. तर तिकडं पण शेड वगैरे करायचं आहे, तर कसं बसेल काय बसेल ते बघण्यासाठी. तर मग मी पण मग तस्मईला आईनी घेतलं होतं, तर मग नंतर मग मी पण आली. तर त्यांचं कारण वरती काय झालंय, झोपडी आहे दोन्ही साईडला, बेडरूमच्या रूमला. पण इतकं सगळं काळजी घेऊन पण लिकेजचा इतका प्रॉब्लेम झाला आम्हाला का भरपूर. आणि आम्ही काय केलं, कंटिन्यू बांधलं आणि लगेच सगळ्या गोष्टी केल्या त्याच्यामुळे, म्हणून मग शेड करायचं आहे. आणि छान बघा रूममध्ये इतका फणसांचा असा वास येत होता की बघितलं तर भरपूर असे आईनी बाबांनी फणस काढून ठेवले होते आणि बऱ्यापैकी पिकले पण होते. तर मग छान भरपूर असे फणस होते. मग आईने एक कापला पण आणि मग ते जे कामवाले वगैरे होते किंवा तो संदीप दादा वगैरे त्यांना पण असं खायला दिले. आणि मग माझं गेल्या गेल्या पहिलं असतं अख्ख्या गार्डनमध्ये फिरायचं, फुलं वगैरे बघायची, कारण मला बाकी सगळ्या गोष्टींपेक्षा जास्त असं गार्डनचंच खूप छान असं हे वाटतं. आणि सोनचाफ्याची झाडं तर भरपूर अशी मोठी झालेत आता आणि फुलं पण येतात एक दोन एक दोन वगैरे, पण आता एक दोन तेवढ्याच फुलांचं ऐनवेळी अचानक तिथे जाऊन काय करणार. आणि बघा पाऊस चालू होता, इतकं छान असं वाटत होतं. आणि एकही असा दिवस नसतो बरं का, का गार्डनमध्ये फुलं नाहीयेत दोन्ही साईडला. तर छान असा पाऊस पण पडत होता असा चिमचिम, नंतर मोठा पण मला असं झालेलं की भिजावं की काय म्हणून, पण काम पण चालू होतं आणि हे मला अजिबात भिजून देत नाहीत पावसात, खरं पण मला खूप आवडतं. आणि मग म्हटलं आता नको, अजून भरपूर दिवस आहेत पावसाळ्याचे, मग मी काही भिजली नाही. तर छान असं पाऊस पडत होता मस्त, तर मग मी छत्री घेऊन गेली आणि मग ते सगळं बाहेरचं शूट केलं. आणि त्याच्यानंतर मग मी वरती आली, कारण इतकं मस्त वाटत होतं असं की तो सगळा व्ह्यू, ती आजूबाजूची सगळी हिरवळ आणि ते थंड असं वातावरण, मग छान असं रिलॅक्स म्हणून मी गॅलरीत, कारण ह्या गॅलरीत खूप छान वाटतं आम्हाला, मग मी तिकडे जाऊन थोडा वेळ थांबली. आणि नंतर मग परत हे गेट वगैरे उभे केले आणि अशी डिझाईन आहे, त्यांनी फक्त प्रायमरच लावलेला आहे, कलर नंतर आपल्याला द्यायचंय करून. आणि मग त्यांनी छान गेट चं काम त्यांचं चालूच होतं. मग आईने मस्त असा एक फणस कापला होता आणि मग ते गरे, कारण ते खूप कठीण काम आहे बरं का, ते खायला छान वाटतं पण एवढं चिकट ते असं. आणि हा संदीप दादा आहे, त्यानं काम घेतलंय ते गेटचं, मग त्यांना खायला दिली आणि म्हटलं घरी न्याल का, तर हो म्हटले, कारण खूप छान गोड आहेत, घरी पण द्या करून. मग त्यांना घरी पण दिली. आणि नंतर मस्त हे बघा जास्वंद, आम्ही एक छोटंसं रोप होतं ते आणलं तेव्हा, पण आता इतकं मोठं भरपूर मोठी झाडं झालेत आता ती. आणि फुलं पण बघा, मला इतकं छान असं वाटतं का माझ्या देवपूजेला फुलं नसतात आणि अशी फुलं सुकून जातात, मला खरं खूप हे वाटतं त्या गोष्टीचं खरं तर. आणि त्याच्यानंतर मग तस्मैला मी थोडंसं खायला घेतलं, मी त्याला सगळं सॅरेलॅक वगैरे घेऊनच आली होती, मग ते केलं, कारण त्याला थोडंसं गरम गरम असंच खायला आवडतो, पण अजिबात तो खायला बघा इतका आता नखरी करतो, अजिबात खायला बघत नाही. त्याला खूप म्हणजे गप्पा मारून फिरवून फिरवून असं त्याला कसं तरी असं बस भरवावं लागतंय आता. आणि नंतर मग मी त्याला भरवतच होती, पण तो काय खायला मागतच नव्हता.
तो असा लांब लांबच पळत होता माझ्यापासून आणि तिथे बाबा होते, दुसरं कोणीच नव्हतं. मग हे बाबांनी शूट केलंय. तर त्यांना पण असं माझं तेवढं एक छान आहे का त्यांना पण असं व्हिडिओ शूट करते वगैरे, आईंना पण आवडतं किंवा ते पण घे म्हणतात, इथून घे, असं घे, तसं घे. मग तो खात नव्हता म्हणून मग आम्ही नंतर बाहेर गेलो. मग हे पण होते, मग त्यांच्याकडे मोबाईल दिला आणि नंतर मग तस्मैला घेऊन मी गार्डनमध्ये गेली. पण मग तिथं ते लोखंडाचं किंवा ते ग्रिल करतानाच ते बाळाला दाखवत नाहीत असं म्हणतात आणि ते मग त्या साईडला होते. जेवायला त्यांची सुट्टी झाली होती म्हणून मग मी आली होती इकडे. पण मी त्याला कोपऱ्यातच तिकडे घेतलं होतं, तो काय बघत नव्हता ते. आणि मग त्याच्याशी गप्पा मारत मारत छान तेवढं सगळं केलेलं मी त्याला ते भरवलं आणि त्यानं पण छान खाल्लं मग तेवढं सगळं. नंतर मग यांनी घेतलं त्याला आणि मग ते जे शोची झाडं वगैरे होती त्याचं ते सगळं असं निघालेलं कवर होतं, तर ते त्यांनी घेतलं होतं आणि छान मग तस्मैसोबत पण ते खेळत होते. आणि ते आहे बघा असं सुकलेलं होतं ते. आणि त्याच्यानंतर भरपूर अशी ती झाडं वाढलेली होती हे जास्वंदाचं वगैरे. मग ते म्हटले मी थोडंसं कट करतो. नंतर त्यांनी छान असं आता पावसाळ्यात थोडं झाडं कटिंग वगैरे केली तर बरं राहतं, नाहीतर खूप जास्त अडचण होते. मग आई पण आल्या तिथे, मग आईने घेतला तस्मैला. आणि एवढं भारी असतं माझं का मी घरी गेली ना का तस्मय जास्त माझ्याकडे नसतोच, म्हणजे मग मला खूप छान असं मोकळं मोकळं निवांत असं वाटतं. आणि मग त्याच्यानंतर परत हे मला बोलले चल टेरेसवर जरा. मग त्यांनी जसं मोजमाप घेतलं होतं तर ते दाखवायला कसं बसेल काय बसेल शेडचं, तर ते मला त्यांनी घेऊन गेले. नंतर मग ते सगळं आम्ही बघितलं आणि त्याच्यानंतर छान असं ऊन पण पडलेलं. नंतर आम्ही खाली आलो आणि मला माहीतच नव्हतं का व्हिडिओ चालू आहे. मी आपली त्यांची वाट बघत होती आणि मग त्यांना मी तिथे म्हटलं का अजून व्हिडिओ चालूच ठेवलाय का करून असं. आणि नंतर मग आम्ही परत खाली आलो, कारण मी एकदम छान अशी निवांतच होती. आणि असं करता करता गेट बसवायला खूप उशीर झाला हा. आणि इतकं छान असं वाटत होतं बरं का, अजून कलर वगैरे तर बाकीच आहे, पण फायनली बंगल्याला गेट बसला आणि खूप छान वाटत होतं. आणि बघा इतकं सुंदर घर दिसतंय आणि म्हणजे गेलं का खरंच राहावंसंच वाटतं तिथे, इतकं छान आणि मस्त असा चांदोमामा पण दिसत होता. आणि छान असा उशीर पण झालेला भरपूर खरं तर. आणि नंतर मग बाहेर लगेच आमच्या घराला लागूनच रस्ताच आहे, तर थोड्या थोड्या अशा गाड्या पण येत होत्या. मग आम्ही बाहेर येऊन बघत होतो की गेट कसं वाटतंय काय करून. मग तस्मैला पण मी घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर मग समोरचं फ्रंटचं गेट झाल्यानंतर हे छोटंसं बॅक साईडला पण थोडंसं जागा ठेवली होती गेटला, मागच्या साईडला जायला यायला करून. मग ते गेट त्यांनी बनवायला घेतलं आणि ते गेट करायला त्यांना जवळजवळ 9:30 वाजले रात्रीचे. आणि मग हे बघत होते कसं बसतंय काय, तर एकदम छान असं झालं होतं. अजून कलर त्याचा बाकी आहे आणि हे फायनल असं छानच दिसत होतं. त्याच्यानंतर मग मस्त आम्ही जेवण वगैरे केलं, त्या लोकांना पण जेवायला दिलं. मग तो संदीप दादा त्यांना घ्यायला आला रात्री आणि मग आम्ही पण जेवण वगैरे केली आणि मग रात्री आम्ही शहापूरला यायला निघालो. आणि छान असा दिवस गेला, मस्त असं काम, कारण काम चालू असलं का ह्यांना स्वतः बसून सगळं असं करायचं असतं आणि त्याच्यामुळं आम्हाला भरपूर 11 11:30 वाजले निघायला आणि आम्ही शहापूरला आलो. तर असा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. बाय.